जिजाऊ माता व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन तसेच शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवराई आणि सुवर्ण होन यांच्या प्रतिकृतीची पूजा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. हे सुवर्ण होन व शिवराई युगंधर आखाडा शस्त्र व नाणी संग्रहालयामध्ये नागरिकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आली आहेत. प्रमुख पाहुणे विनायक कुलकर्णी, नवनाथ पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना युगंधर आखाड्यात दिले जाणारे योगाचे शिक्षण, मर्दानी खेळ, पारंपरिक कला यासोबतच या आखाड्यात दिल्या जाणाऱ्या शिक्षणामुळे देशभक्त चरित्रवान पिढी निर्माण होत असल्याचे सांगून समाधान व्यक्त करून युगंधर आखाडा हा छत्रपतींचा वारसा पुढे नेत असल्याने अशा आखाड्यांची गावोगावी गरज असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमास अमित बेंबळकर, नवनाथ नलावडे, शिवाजी मोहिते, नितीन मांजरे, विठ्ठल सलगर, युगंधर आखाड्याचे सभासद, पालक, महिला भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युगंधर आखाड्याच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन राजू अनवते यांनी केले. शिवतेज खपाले यांनी प्रस्तावना केली, तर गोपाळ शिंदे यांनी आभार मानले.